या
हा सर, पहिला माझाच प्रश्न आहे की ग्रहाच्या राशीगत फळांना महत्व असतं हे शिकवलंय तुम्ही, तसंच त्याच्यात त्या संदर्भातल्या काही कुंडल्या पण आपण क्लासमध्ये घेतल्यात, पण तरी अजून सोपं होईल म्हणून असं काही सांगू शकाल का इथे काही सोपी उदाहरणं?
राशीगत फळ. बरं, हा सी कसं असतं, ज्या वेळेला म्हणजे तुम्ही राशीगत स्थानगत फळाच्या अनुषंगाने हा प्रश्न विचारताय, बरोबर?
हा सर. हो सर.
हा, सी कसं असतं सर, कुठल्याही kundali मध्ये ज्या वेळेला आपण एखाद्या ग्रहाचं फल बघतो तेव्हा तो ग्रह कुठल्या कुठल्या गोष्टींना धरून आहे हे आपल्याला पाहावं लागतं. उदाहरणार्थ एखाद्या स्थानाला तो धरून असतो, त्याचसोबत एखाद्या राशीला तो धरून असतो, त्याचसोबत दुसऱ्या एखाद्या ग्रहाला तो धरून असतो. काही ठराविक घटक असतात ज्यांचा एखाद्या ग्रहाशी संबंध येत असतो आणि या ग्रहाची फलित पाहताना तुम्हाला हे सगळे घटक फॅक्टर करावे लागतात. मग ते काही वेळेला सोपं प्रकरण वाटू शकतं, काही वेळेला अवघड प्रकरण वाटू शकतं. पण तूर्त तुमच्या राशीगत फलानुसार एक सोपं उदाहरण विचारले तर एक तुम्हाला सांगतो की धरून चला मंगळ आहे, ओके, आणि एखाद्याच्या तो लग्नस्थानी आहे. आता मंगळ ही एक क्रियाशील शक्ती आहे, बरोबर, की ती व्यक्तीला इन्स्टिगेट करणारी किंवा प्रोवोक करणारी एक शक्ती आहे कृतीसाठी. की मंगळ हा विचार करत शांतपणे कृती न करता बसणारा ग्रह नाही, तो मुळातच क्रियाशील ग्रह. याचा अर्थ काय, तर व्यक्तीला कार्यरत करतो किंवा एखादी गोष्ट करण्यासाठी तो इन्स्टिगेट करतो. आता लग्नस्थान हे व्यक्तीचं स्वतःचं स्थान असेल किंवा स्वभावाचं स्थान असेल, व्यक्तीची बेसिक आदिम बुद्धिमत्ता आणि आदिम प्रेरणा ही लग्नस्थानामध्ये येते, आपण खंड 3 मध्ये पाहिलंय. तर लग्नस्थानातला मंगळ हा व्यक्तीवर जोरदार प्रभाव पाडणार म्हणजे काय करणार, तर तो व्यक्तीला काहीतरी करण्यासाठी उद्युक्त करणार. त्यात मंगळ हा नैसर्गिकरित्या तामसी ग्रह असल्यामुळे काहीतरी मिळवण्याचा हव्यास आहे त्याला, काहीतरी मिळवायचं आहे त्याला, ओके. तो त्यागी ग्रह नाहीये, तो कामी ग्रह आहे, बरोबर. पण हा जो मंगळाचा काम आहे, ही क्रियाशीलता आहे किंवा हे इन्स्टिगेशन आहे, हे प्रत्यंतर कसं येतं? प्रत्येकाच्या लग्न kundali मध्ये मंगळ असेल तर प्रत्येकाची क्रिया, प्रत्येकाची कृती ही समानच प्रकारे दिसून येईल का? की काही काही बाबतीमध्ये असं होऊ शकतं की लग्नस्थानी मंगळ असलेली एक व्यक्ती एखाद्या बाबतीत फारच जास्ती क्रियाशील होते की स्वतःच्या भावना किंवा स्वतःचे आतले जे प्रेरणा असतात त्या थांबवू शकत नाही, तर दुसरी व्यक्ती जिच्या लग्नस्थानी मंगळ आहे ती सुद्धा उद्युक्त होते, पण वेगळ्या कुठल्या तरी सब्जेक्टवर उद्युक्त होते. फॉर एक्झाम्पल, समजा धरून चला एखादा कुंभ लग्नाचा माणूस आहे ज्याच्या लग्नी मंगळ आहे, ओके, तर हा मंगळ सुद्धा ह्या व्यक्तीला क्रियाशील बनवणार आहे, पण कुठल्या बाबतीत त्याला स्वतःच्या उर्मी आवरता येणार नाहीत विशेष करून, हे त्या राशीनुसार ठरेल, हे लक्षात घ्या तुम्ही. उदाहरणार्थ समजा एखादी नवीन टेक्नॉलॉजी आली किंवा नवीन टेक्निक एखाद्या काम करायची ह्या व्यक्तीच्या पुढे आली, तर ही व्यक्ती ते शिकण्यासाठी किंवा स्वतःला ती यावी, अधिक चांगल्या प्रकारे आपण इम्प्रोव्हाइज व्हावं ह्यासाठी पटकन इम्पेशंट होईल, कारण तिला कुंभेच्या मंगळाचा प्रभाव आहे तिच्यावर. कुंभ ही टेक्नॉलॉजी, टेक्निक यांच्यावर विशेष प्राबल्य किंवा विशेष त्यांची आवड असणारी रास आहे, हे लक्षात घ्या. याच्या ऐवजी एखाद्याच्या समजा लग्नी वृषभेचा किंवा तुळेचा किंवा शुक्राच्या राशीतला मंगळ आहे, तर हा मंगळ असा प्रकार नाही दाखवणार, कदाचित तो शारीरिकरित्या किंवा ओव्हर सेन्शुअलिटीकडे, बॉडीली प्लेजर्सकडे जास्ती धाव घेईल आणि मग त्या बाबतीत व्यक्तीला स्वतःच्या उर्मी रोखता येणार नाहीत. एखाद्याचा समजा अग्निराशीतला मंगळ आहे, सिंहेचा मंगळ आहे धरून चाला, तर मीपणा इतका ट्रिमेंडस असू शकतो ह्या व्यक्तीकडे की अहम सतत सतत सेन्सिटिव्ह असेल, अतिशय सेन्सिटिव्ह अहम असू शकतो ह्या व्यक्तीला की जरा काही मनाविरुद्ध झालं तर ते त्यांना सेल्फवर लगेच घेतील. सो आणि मग लगेच त्या दृष्टीने उचंबळून येतील, इतर बाबतीत ते ओके असतील. सो सांगायचा मुद्दा आहे की लग्नस्थानातलाच एक ग्रह हा त्याची क्रियाशीलता किंवा त्याची मॅनिफेस्टेशन ची पद्धत असं आपण म्हणू ही राशीनुसार बदलतो. आलं लक्षात? सो ग्रहाच्या राशीगत फलांनुसार फरक पडतो फलितामध्ये तो असा. आलं लक्षात? की budh धनस्थानातला वाचा चांगली देईल हे तुम्ही धनस्थानातली बुधाची फळं बघताना अभ्यासता, पण तिथे कुंभेच्या बुधाची वाचा आणि धनुराशीतल्या बुधाची वाचा यांच्यामध्ये फरक असणार आहे, तो राशीमुळे येणार आहे, हे लक्षात घ्या. आणि हे अभ्यासणं फार गरजेचं असतं, नाहीतर काय होतं, आपण फक्त आयसोलेशनमध्ये ग्रहांची स्थानगत फळं, ग्रहांची राशीगत फळं अभ्यासतो, पण त्याचं एकत्रीकरण करत नाही. ते शिकू आपण अर्थात पुढे, आपल्या ग्रंथमालेत पण येईल, क्लासमध्ये पण होतच आहे आपल्या ते. तर I hope तुम्हाला उत्तर मिळालं. पुढचा प्रश्न काय?
हा, पुढचा प्रश्न शिरीष देशपांडेंचा आहे. लग्न kundali त 0 अंशावरील ग्रहाचे वेगळे परिणाम मिळतात का?
हा, बरं बरं, नाही प्रश्न चांगला आहे, कारण बऱ्याच वेळेला असा प्रतिपादन केलं जातं अनेक ठिकाणी.
त्यांचा प्रश्न.
नक्षत्रांचं माझं व्याख्यान झालं, त्यात मी हा मुद्दा ऑलरेडी उलगडला होता खरं तर, पण परत सांगतो की ज्या वेळेला असा प्रश्न विचारला जातो की शून्य अंशावरचा ग्रह फळ देत नाही का, तेव्हा 99% ह्या कॉन्टेक्स्टमध्ये तो विचारला जातो की तो आयदर बालावस्थेत असेल किंवा मृतावस्थेमध्ये असेल, बरोबर, म्हणून त्याची फळं मिळणार नाहीत वगैरे.
पण एक लक्षात घ्या की ग्रहांच्या अवस्था ह्या विविध प्रकारच्या असतात. त्यातली जी अगदी ज्याला आपण म्हणतो मोस्ट बेसिक किंवा मोस्ट एलिमेंटरी जी अवस्था आहे ती बाल, मृत वगैरे हे जे पाच प्रकारे ज्या अवस्था बघितल्या जातात त्याच्या पुढे अवस्था ह्या कॉम्प्लेक्स होत जातात अधिकाधिक. ओके, ह्यांच्यापैकी ह्या ज्या अवस्था आहेत त्या ग्रहांच्या इतर बलाबलाला लक्षात घेऊन वापरायच्या असतात. आणि फॉर ऑल प्रॅक्टिकल पर्पजेस आपण इतर सगळ्या महत्वाच्या अवस्था दुर्लक्षितो आणि ह्या सोप्या पडतात म्हणून या मृतादी बालादी अवस्थांवर फोकस करतो आणि मग आपल्याला वाटतं की अरे शून्य अंशावर जर एखादा ग्रह आहे तर तो फळणार नाही. कसं असं शक्य नाही. याच्या मागचं कारण असं आहे की ग्रह ज्या राशीत असतो त्याची फळं तो देणार, त्याचप्रमाणे ग्रह एखाद्या नक्षत्रात असतो, नवमांशात असतो, त्याची फळं तो देणार. समजा मेष राशीच्या शून्य अंशावर एखादा ग्रह आहे, शून्य अंश एक कला धरून चाला, म्हणजे तो मेष रास वर्गोत्तम असेल किंवा अगदी आधी असेल थोडासा, अगदीच शून्य अंश शून्य कला शून्य विकला एवढा तर एखादा ग्रह सापडणं तुम्हाला मुश्किल आहे. ओके, सो आयदर तो मेष रास मेष नवमांशात असेल किंवा थोडा मागे असेल तर तो मीन रास मीन नवमांशात असेल. मग असा ग्रह त्या राशीत वर्गोत्तम झाल्यावर उलट त्या राशीचं उद्दीपन अधिक जोरकसपणे करेल. चांगलं किंवा वाईट हे डिपेंडिंग आहे की तो ग्रह काय स्थितीमध्ये आहे, पण त्या राशीचं तो उद्दीपन जोरदारपणे करेल. तिथे तो शून्य अंशावर आहे म्हणून फिकल झाला, फिबल झाला किंवा वीक झाला असं म्हणायचं नाही. रादर मग तसं जर असेल तर मग अनेक नक्षत्रांमधले ग्रहांनी फळायलाच नको, किंवा अनेक राशींमध्ये शून्य अंशावरचा ग्रह हा प्रॉमिनंट नवमांशामध्ये येतो किंवा तिथे काही काही महत्वाचे स्थिर तारे आहेत की जे ग्रहाच्या उद्दीपन अधिक चांगल्या प्रकारे करतात, त्याची फळं मिळायला नको, तसं होत नाही, हे लक्षात घ्या. ओके, एखादा ग्रह वृषभ राशीत शून्य अंशावर असेल, ओके, शून्य अंश थोडासा त्याच्या जवळ असेल तर there is a high possibility की तो अल्गोल ताऱ्याच्या युतीमध्ये असण्याची शक्यता आहे. अशा ग्रहाची फळं मिळाली नाहीत असं शक्यच नाही. <laughs> सांगायचा मुद्दा असा आहे की शून्य अंश वगैरे हे त्या अवस्थांच्या कॉन्टेक्स्टमध्ये फारच एलिमेंटरी, म्हणजे फारच अति एलिमेंटरी भाग येतो, अति एलिमेंटरी भाग येतो. म्हणजे तुम्हाला रिझेंबल करणारं उदाहरण देतो म्हणजे तुम्हाला पटेल. अध्यात्मातले तुमच्यापैकी कोणी असतील तर तुम्हाला ते उदाहरण पटेल कदाचित, की मी जपमाळ स्फटिकाची घेऊ का रुद्राक्षांची घेऊ का तुळशीची घेऊ का दगडाची घेऊ का मोत्यांची घेऊ, म्हणजे माझा जप फळेल, असा प्रश्न विचारण्यासारखा आहे हा. कारण ज्याला थोडी अध्यात्मातली जाण आहे त्याला हे नक्की माहिती असेल की जपमाळ हे उपासनेचं अगदी अगदी मोस्ट बेसिक लेवलचं साधन आहे. त्याचा उपासनेच्या तीव्रतेशी किंवा फळण्या न फळण्याशी तसं बघायला गेलं तर संबंध नाही.
तसं पाहायला गेलं तर. मग मी स्फटिकाची घेतली तरच माझा जप फळेल आणि मग शंकराचं करायचं तर मी स्फटिकाची घेईन, मी अमुक देवताचं विष्णूचं करायचं मग मी ह्याचा, अरे पण आधी मुळात <laughs> बऱ्याच गोष्टी आहेत की ज्याच्यावर तुझा जप फळणार की नाही फळणार अवलंबून आहे. ते त्यातला एक इनसिग्निफिकंट भाग आहे की तू जपमाळ कुठल्या मण्यांची घेत असते. त्याचप्रमाणे मृतावस्थेत ग्रह आहे का बालावस्थेत आहे का शून्य अंशावर आहे, हा मोस्ट बेसिक भाग आहे की जो इनसिग्निफिकंट आहे ऑनेस्टली सांगायचं झालं तर for all practical purposes. Okay, असो, त्याला महत्व नाही अशातला भाग नाहीये, पण इतर गोष्टींच्या तुलनेमध्ये किती महत्व आहे ह्या घटकाला हा विचार करावा लागतो, हे लक्षात घ्या. आलं लक्षात? असो, पुढचा प्रश्न सांगा.
पुढचा प्रश्न छाया लिमये मॅडमनी विचारलाय.
आवाज ऐकू येत नाही. हा,
छाया लिमये यांचा प्रश्न आहे की मार्गी ग्रहाची दृष्टी आणि वक्री ग्रहाची दृष्टी यामधली फरक सांगावा.
येस. सी, आता कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये तुमचा प्रश्न आहे ते मला लक्षात येत नाही, कारण त्या दोन भाग असू शकतात तुमच्या मनातल्या शंकेचे. कदाचित एक भाग असा असू शकतो की तुम्हाला असं वाटत असेल की मार्गी ग्रह जेव्हा सरळ बघतो, फॉर एक्झाम्पल मंगळासारखा ग्रह असेल तो चतुर्थावर दृष्टी टाकतो, अष्टमावर दृष्टी ठेवतो. वक्री झाल्यावर ते उलट होतं का की लग्नातला मंगळ हा वक्री असल्यामुळे तो दशमावर दृष्टी ठेवेल, षष्ठावर आठवी दृष्टी येईल, असा होईल का? असा जर तुमचा प्रश्न असेल तर तसं होत नाही. तुमचा प्रश्न इंटेन्सिटी बद्दल जर असेल की बाबा वक्री ग्रहाच्या दृष्टीच्या इंटेन्सिटीमध्ये आणि मार्गी ग्रहाच्या दृष्टीच्या इंटेन्सिटीमध्ये फरक असतो का, तर येस, निश्चितपणे असतो. कारण मुळात वक्री ग्रह आणि मार्गी ग्रह यांपैकी वक्री ग्रह हा कायमच इंटेन्स असतो, मोर इंटेन्स ज्याला म्हणू शकतो मार्गीपेक्षा कम्पॅरेटिव्हली, की एखाद्याच्या एखाद्या स्थानातील वक्री गुरुची फळं ही मार्गी गुरुपेक्षा अधिक इंटेन्स असणार आहेत किंवा भावेश म्हणून. हे इतर सगळ्या ग्रहांना लागू पडतं, कारण सिंपल महत्वाचं सूत्र पराशरीमध्ये आलेलं आहे ते म्हणजे वक्री रस्तू महावीर याहा. बाकी वक्री ग्रहांबद्दल इतर अनेक गोष्टी आहेत, पण when it comes to intensity त्यावेळेला वक्री ग्रह हा मुळातच कुंडलीतलं एक महत्वाचं इंटेन्स फीचर आहे, घटक आहे. मग त्याची दृष्टी सुद्धा त्या तुलनेने इंटेन्स असणार आहे, हे लक्षात घ्या, त्या तुलनेने. पण ओव्हरऑल ज्या वेळेला एखाद्या ग्रहाच्या दृष्टीचा तुम्हाला विचार करताय तेव्हा ह्या इंटेन्सिटीकडे फोकस करण्यापेक्षा तो त्या ग्रहाची दृष्टी मुळात चांगलं कार्य करतीये का अडचणीचं कार्य करते हाच आधी घटक विचारात घ्यायचा आणि मग हवं तर त्याच्या इंटेन्सिटीचा विचार करा.
की कमी जास्त करण्यासाठी, फलितामध्ये फेरफार करण्यासाठी. ओके, पुढचा प्रश्न काय?
पुढचा प्रश्न विनय जोगळेकर सरांचा आहे. त्यांचा प्रश्न असा आहे की संततीच्या दृष्टीने वंध्या रास व त्या अनुषंगाने इतर ग्रहस्थिती ही फक्त स्त्रीच्या कुंडलीला लागू पडते की पुरुषाच्या कुंडलीलाही? अशा ग्रहस्थितीवरून पुरुषाला संतती होणार किंवा नाही होणार असे सुद्धा भविष्य वर्तवू शकतो का?
सी, कसं आहे की प्रजनन हा भाग दोघांचा आहे. ओके, पुरुषाचं बीज आणि स्त्रीचं क्षेत्र जिथे बीजधारणा होणार आहे, गर्भधारणा होणार आहे, या दोन्ही गोष्टी जर महत्वाच्या असतील तर बहुप्रसव राशी, अल्पप्रसव राशी, वंध्या राशी, काकवंध्या राशी किंवा अल्पप्रसवता देणारे ग्रह, बहुप्रसवता देणारे चंद्रगुरु सारखे ग्रह, शनी बुधासारखे नपुंसक ग्रह, यांच्या त्या त्या कॅरेक्टरिस्टिक्सला फिजिकॅलिटीच्या दृष्टीने महत्व येतं, हे लक्षात घ्या. मग ती स्त्री kundali पुरुषाची असो किंवा स्त्रीची असो, एखाद्या पुरुषाच्या कुंडलीमध्ये तुम्हाला मी शिकवल्याप्रमाणे लग्नस्थान निर्बली आहे ह्या दृष्टीने, पंचमस्थान गुरु रवी निर्बली आहे, तर ह्या पुरुषाची प्रजनन क्षमता मुळातच कमी असणार आहे. त्याच्या जोडीने शुक्र बिघडला तर आणखीनच संपलं. आता स्त्रीच्या कुंडलीमध्ये पुरुषाच्या तुलनेमध्ये शुक्र बघावा लागत नाही पुरुषाच्या तुलनेने, त्यापेक्षा स्त्रीच्या कुंडलीमध्ये इतर सगळे ग्रह जे आपण महत्वाचे शिकलो, पंचमस्थान आहे, पंचमेश आहे, लग्नस्थान लग्नेश तर महत्वाचा आहेच, गुरु महत्वाचा आहे, त्याच्या जोडीने धारणा शक्ती देणाऱ्या बुधाचा विचार करावा लागतो अनेकदा. हा प्रचलित समाजापेक्षा थोडासा वेगळा मुद्दा आहे हा, कारण आता प्रश्न आपल्या धारणा शक्तीबद्दलचा आहे. ओके, अभ्यास करून बघा, तुम्हाला ज्यांना गर्भधारणेमध्ये अडचणी येत आहेत, इतर तर फॅक्टर महत्वाचे आहेतच, पण त्याच्या जोडीने पंचमाशी संबंधित जर budh असेल तर त्याचा अभ्यास करून पहा, तुमचं उत्तर तुम्हाला मिळेल. सो वंध्या तत्वांचा किंवा अल्पप्रसव तत्वांचा, नपुंसक तत्वांचा संबंध हा पुरुषाच्या पत्रिकेत त्याला रिलेव्हंट असणाऱ्या घटकांशी येणं हे सुद्धा चांगलं नाही. नुसती स्त्रीची पत्रिका बिघडलेली असते असं नाही. आणि म्हणून कित्येक वेळेला ज्या वेळेला आपल्याकडे जोडपी येतात kundali बघून हे करायला, त्यावेळेला बऱ्याच वेळेला काही समाज आपला असा अजून आहे की तो स्त्रीच्या माथी खापर फोडतो की नाही, ही ह्यांनाच असं असं आहे म्हणून मुलं होत नाहीत. कुंडल्या बघून तुम्हाला jyotishi म्हणून कन्व्हिन्सिंगली सांगता आलं पाहिजे, अरे ह्या जोडप्यांपैकी प्रॉब्लेम स्त्रीच्या कुंडलीत नाहीये, पुरुषाच्या कुंडलीत आहे, आणि हे सांगता येतं. हे ह्या घटकांचा विचार करून. I suppose may be आपलं पंचमस्थानाच्या कुंडल्या व्हायच्या आधी हा त्यांचा प्रश्न मे बी आला असेल, परहॅप्स मे बी, म्हणून कदाचित तो राहिला असेल. एनिवे, पण आपण मी एकच मिनिट, मी थोडे शॉर्ट रेकॉर्डिंग करणार आहे.